tharalatarmag या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत, ज्या सुभेदार आणि किल्लेदार यांनी सायलीला खोटारडी ठरवून वाळीत टाकलेलं आहे आणि त्यांना अशी काही अद्दल घडवत एकट्या मधुभाऊंनी खिंड लढवत प्रिया ही तन्वी नसून सायली हीच तन्वी असल्याचं कसं सिद्ध केलंय मधुभाऊंनी प्लॅन करत अर्जुन सायलीला हाताशी धरत सगळ्या गोष्टींचा कसा उलगडा केलेला आहे हे आपण सगळं पाहूयात. अर्जुन आता खूप डिस्टर्ब झालेला असताना मधुभाऊ त्याच्यासोबत येतात आणि काहीही झालं तरी जावाई बापू तुम्ही आत्तापर्यंत माझी साथ दिलीत, पण आता या सगळ्यामध्ये मी तुमच्या पाठीशी कायम उभा असणार आहे आणि या सगळ्यामध्ये माझ्याकडून तुम्हाला जी काही मदत हवी आहे ती सगळी मदत करायला मी तयार आहे. यावरती सायली म्हणते, आता जे काही असेल ना ते प्रियाच्या रूममध्ये सापडणार आहे. आपण प्रियाच्या रूममध्ये जाऊन सगळी शोधाशोध करायची. मग आता तिघेजण ज्या वेळेला शोधाशोध करायला लागतात त्यावेळेला आता इकडे मधुभाऊंच्या हातामध्ये प्रियाचा जुना फोटो, म्हणजे खरं तर तो फोटो असतो सायलीचा. मधुभाऊ लगेच ओळखतात की हा फोटो सायलीचा आहे. ज्या वेळेला मधुभाऊ सायलीचा फोटो ओळखतात त्यांच्या डोक्यामध्ये सगळ्यात पहिली ही शंका येते की सायलीचा जुना फोटो हिच्या रूममध्ये आहे, म्हणजे हिला काहीतरी सायलीला त्रास द्यायचा आहे. पण या सगळ्यामध्ये मधुभाऊंना अजून ही गोष्ट माहीत नसते की हा फोटो छोट्या तन्वीचा आहे. त्याच वेळेला इकडे आता प्रियाच्या येण्याची चाहूल लागते आणि चाहूल लागल्यामुळे पटकन सायली, मधुभाऊ, अर्जुन हे तिघे त्या रूममधून बाहेर पडतात. प्रिया आता रूममध्ये येते आणि प्रिया रूममध्ये आल्यावरती विचार करायला लागते, माझ्या रूममधील काही गोष्टी अस्ताव्यस्त पसरलेल्या आहेत, हे सगळं कुणी केलं असेल? परत अजून काही माझ्या रूममध्ये सायलीने काही वस्तू ठेवल्या असतील का? पण या गडबडीमध्ये मधुभाऊंनी तो फोटो आपल्या खिशामध्ये टाकून बाहेर पडलेले असताना प्रियाला आता भीती वाटायला लागते. नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे आता इकडे सायली अर्जुन आले होते का पुन्हा माझ्या रूममध्ये काही शोधायला? नाही नाही, मला खरंच कळत नाहीये, या सगळ्यामध्ये मी आता काय करू? इकडे आता प्रिया विचार करत असते. त्याच वेळेला मधुभाऊ बाहेर पडतात आणि आपल्या रूममध्ये येतात. त्यावेळेला बाहेर पडल्यावरती मधुभाऊ, अर्जुन आणि सायली रूममध्ये आल्यावरती अर्जुन म्हणायला लागतो, बरं झालं आपण या सगळ्यामध्ये वेळेत बाहेर पडलो, नाहीतर खूप मोठी गडबड झाली असती.
कारण खरं तर बघायला गेलं ना या सगळ्यामध्ये आता तिने आपल्याला बघितलं असतं तर खूप मोठा तमाशा केला असता. त्या दिवशीसुद्धा आता सायलीने तिच्या रूममध्ये जे काही आता फोटो ठेवला होता ना, म्हणजे जो कॅमेरा ठेवला होता ना, त्याचा तिने किती मोठा गजब केला माहिती आहे का मधुभाऊ तुम्हाला? असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, ती तमासखोरच आहे, ती काहीही करू शकते. परंतु जावई बापू मला काय भेटलं बघा. मधुभाऊ अर्जुनला तो फोटो दाखवतात आणि हा फोटो तिच्या रूममध्ये काय करतोय यावरती अर्जुन सांगायला लागतो, मधुभाऊ त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला नाही वाटत की या सगळ्याचा विचार करायची काही गरज नाहीये, कारण ना ती काही उलटंसुलटं करू शकते. तो विषय तिथे जरी बंद झालेला असला, मधुभाऊ सांगतात, जावई बापूंनी ही गोष्ट सिरियसली नाही घेतलेली, पण मला चिंता वाटते की तुझा फोटो तिच्या रूममध्ये काय करतोय. यावरती सायली म्हणते, माझा फोटो, माझा फोटो कोणाच्या रूममध्ये मधुभाऊ? यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं असं काय करतेस, मी ज्या फोटोबद्दल बोलत होतो ना तो फोटो तुझा आहे. मधुभाऊंना सायली सांगायला लागते, नाही नाही मधुभाऊ, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आता तुम्ही ज्या फोटोबद्दल बोलत होतात तो फोटो माझा नाही आहे मधुभाऊ, तो फोटो आहे तन्वीचा, म्हणजे छोट्या तन्वीचा. हा फोटो पाहिलात आणि तुम्ही मनामध्ये असं म्हणताय की हा फोटो माझा आहे. नाही नाही. मधुभाऊ म्हणतात, अगं असं कसं, छोटी साऊ ज्या वेळेला या घरात आली होती ते मी विसरेन का? तुला काय वाटतं या सगळ्यामध्ये मी आता हे सगळं विसरू शकतो की माझी सायली कशी दिसायची? यावरती सायली म्हणते, थांबा मी तुम्हाला सगळा अल्बम दाखवते. हा अल्बम दाखवल्यावरती मग तर तुम्हाला सत्य समजेल ना, मी जे काही तुम्हाला सांगते ते ऐका. असं म्हणत सायली तो अल्बम आणते. सायली जुना अल्बम आणते आणि तो मधुभाऊंना दाखवते. मधुभाऊ हे बघा, तुम्ही जे काही बोलताय ना ते चुकीचं आहे. हा छोट्या तन्वीचा फोटो आहे मधुभाऊ. आणि आता तुम्हाला अर्जुन सर जे म्हणाले ना, म्हणूनच म्हणाले की तिच्या लहानपणीचा फोटो तिच्याकडे असला तर काय बिघडलं. मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा अगं असं काय करतेस, फोटो तुझा आहे. मधुभाऊ म्हणतात, अगं साऊबाळा असं काय करतेस, हा फोटो तुझा आहे, अगं वेड्यासारखं करू नकोस, मी ओळखतो. असं म्हणत मधुभाऊ अल्बममधला तो फोटो दाखवतात आणि म्हणतात, हा तो फोटो, मी तुला हा फोटो दाखवतोय, तू हे बघ ना. मधुभाऊ त्यांचा फोटो दाखवतात, सायली तिचा फोटो दाखवते आणि आता धूमधडाक्यात सगळ्या गोष्टींचा उलगडा होतो. ही छोटी असलेली मुलगी ती म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून ही तू आहे. हे म्हटल्यावरती सायली म्हणते, थांबा मधुभाऊ, हे काय बोलताय तुम्ही? यावरती मधुभाऊ म्हणतात, रजिस्टरला या सगळ्याचा रेकॉर्ड आहे. त्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ तुमचा काहीतरी गोंधळ होतोय, मी अर्जुन सरांना बोलावून आणते. असं म्हणत सायली अर्जुनला बोलवते आणि अर्जुन आल्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, अहो जावाई बापू असं काय करताय, मी ओळखतो ना, मी या सगळ्या प्रकरणामध्ये ओळखतो की हा फोटो सायलीचा आहे आणि म्हणून मला भीती वाटते की या सगळ्यामध्ये आता प्रियाच्या रूममध्ये सायलीचा फोटो काय करतोय, ती प्रिया सायलीला त्रास देण्याचा प्रयत्न करते आहे का, म्हणून तिने लहानपणीचा फोटो ठेवलाय का. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ कोणता फोटो? यावरती मधुभाऊ जेव्हा फोटो दाखवतात त्यावेळेला अर्जुन म्हणतो, काहीतरी गैरसमज होतोय मधुभाऊ या सगळ्यामध्ये तुमचा, म्हणजे यामध्ये आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का, ज्या काही गोष्टी घडल्यात ना त्या गोष्टी म्हणजे त्या तुमच्या डोक्यातून गेल्यात का, म्हणजे ही तन्वी आहे मधुभाऊ. मधुभाऊ म्हणतात, जावई बापू या सगळ्यामध्ये आता आपल्या आश्रमात याचं रेकॉर्डसुद्धा आहे, आश्रमातलं रजिस्टर, त्याच्यामधील प्रत्येक मुलाचा फोटो, फोटोमागे नाव हे सगळं आहे. आणि तुम्हाला मुळात मी एक गोष्ट सांगू का, हा फोटो आश्रमातला आहे आणि या आश्रमातल्या फोटोच्या मागचं सत्य मी तुम्हाला सांगेन. हा जो फोटो तुम्हाला सापडलेला आहे तो तुमच्या घरचा आहे, पण आश्रमातल्या फोटोच्या मागे सगळं लिहिलेलं असतं. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ ही जर गोष्ट अशी आहे ना तर मग सायली तन्वी आहे. मग मधुभाऊ म्हणतात, ते काही मला माहीत नाही जावई बापू, पण मी तुम्हाला इतकंच सांगू शकतो की प्रिया तन्वी नाही आहे आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मला खूप मोठा खुलासा मला तुमच्या सगळ्यांच्या समोर करावाच लागेल. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता ही खोटारडी मुलगी आहे कोण हे सत्य शोधून तुम्ही काढाच. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुमचं म्हणणं मला पटतंय. आता या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी हे करणार आहे, सगळ्यात आधी सगळ्यात पहिलं आपण पुरावा शोधूयात की मागच्या वेळेला सायलीने ज्या वेळेला आता तिच्याबद्दल जे काही सांगण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला तिने सायलीला खोट्यात पाडलं. त्यामुळे मला आता असं वाटतंय की आपण या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जो काही पुरावा आहे तो समोर आणायचा आहे आणि त्यासाठी आश्रमातलं रजिस्टर समोर आणायचं. असं म्हटल्यावरती मग आता फायनली ठरतं. फायनली या सगळ्यामध्ये गोष्टी ठरलेल्या असतात. मधुभाऊंनी पुरावा आणण्यासाठी अर्जुनला सांगितलेलं. मग अर्जुन त्याच्या मित्राला कॉल करतो. कॉल करून आता इकडे अर्जुन सांगतो, खूप मोठी इमर्जन्सी आहे आणि आश्रमाचे जे डॉक्युमेंट जे जमा केलेले आहेत ना ते मला रजिस्टर पाहिजे. यावरती अर्जुनचा मित्र सांगतो, ठीक आहे.
अर्जुन सांगतो, हे मात्र सगळं ना कोणाला सुद्धा कळलं नाही पाहिजे, म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा रविराज किल्लेदार यांच्यापर्यंत ही माहिती पोचणार नाही याची तुम्ही काळजी घ्याल मी आशा करतो. यावरती तो म्हणतो, याची तुम्ही काहीच काळजी करू नका, मी तुमची मदत करतो म्हटलोय ना, आता मदत करणार म्हणजे करणार. या सगळ्यामध्ये तू आता इथेच थांब, थोड्याच वेळात मी रजिस्टर घेऊन येतो. असं म्हटल्यावरती अर्जुनचे मित्र त्या डॉक्युमेंट्स आणून देतात. मग आता घरी सगळ्यांच्या समोर खूप मोठा धमाका रीतसर होण्यासाठी आता सगळे सज्ज झालेले असतात. अर्जुनच्या हातात डॉक्युमेंट्स आल्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, मधुभाऊ हे बघा, तुम्ही जे काही म्हणत होता ना ते हे सत्य असू शकतं. यावरती मधुभाऊ म्हणतात, हो अहो मी तेच सांगतोय, या फोटोच्या मागे काय लिहिलंय ते बघा. या फोटोच्या मागे लिहिलेलं आहे ते म्हणजे इकडे आता प्रिया मधुकर नाहीये, म्हणजे हे सायली मधुकर, सायली मधुकर, सायली मधुकर या सगळ्यामध्ये आता कोण आहे ती, ही आहे आपली साऊबाळा. आणि याच्या मागे जी काही तारीख लिहिलेली आहे ना 20 डिसेंबर या दिवशी सायली आता सापडलेली होती, कळतंय का? असं म्हटल्यावरती अर्जुन आता म्हणतो, ही सायली तन्वी आहे, पण हे सत्य काहीतरी गडबड घोटाळा करून या सगळ्यामध्ये आता समोर आणण्यात आलं आहे. मग जर का आता हे सत्य समोर असं आलंय, आपण सगळ्यांच्या समोर या गोष्टी आता अशा आणायच्या. मग सगळ्यात पहिले प्रताप आणि अश्विन यांना विश्वासात घेण्याचं ठरतं. मग त्याच वेळेला मधुभाऊ त्या दोघांना बोलवतात. त्यावरती प्रताप म्हणतो, मधुभाऊ आम्हाला बोलवण्याचं आणि आम्ही तुमच्या काही गोष्टी ऐकण्याची आता तशी काही गरज नाहीये. यावरती मधुभाऊ म्हणतात, मला माहिती आहे तुमचा माझ्यावरती राग आहे, पण मला हे सुद्धा माहिती आहे की ही जी कोण प्रिया आहे ना तुमच्या या सगळ्यामध्ये ती गैरफायदा घेत आहे. यावरती अश्विन चिडतो, मधुभाऊ तुम्ही आता ही प्रिया ही प्रिया म्हणून माझ्या बायकोचा जो काही अपमान करताय ना तो अपमान मी कधीच सहन करणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये आता जर का पुन्हा एकदा तुम्ही माझ्या बायकोचा अपमान करण्याचा प्रयत्न केलात ना तर खबरदार, गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत अश्विन मोठ्या तडफदारपणे या सगळ्या गोष्टी बोलत असतो. आणि त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, तुमच्या बायकोचा अपमान करण्याचा माझा कोणताच हेतू नाहीये, फक्त हा फोटो बघितलात ना तर तुम्हाला सत्य समजेल. आमच्या आश्रमातला रजिस्टरमधला हा फोटो आहे आणि हा फोटो जर का एकदा तरी नीट बघितला आणि याच्या मागच्या गोष्टी जर का तुम्ही नीट पाहिल्या तरच तुम्हाला सत्य समजेल की या सगळ्यामध्ये आता सत्य काय आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन सांगायला लागतो, काय सत्य आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे? त्यावरती मधुभाऊ म्हणतात, हा फोटो बघा, आणि या फोटोच्या मागे असलेली गोष्ट बघा. म्हणजे आमच्या आश्रमामध्ये प्रत्येक वेळेला जेव्हा आता एंट्री होते त्यावेळेला प्रत्येकाची याच्यामध्ये नोंद केलेली असते आणि याच्यामध्ये जी काही नोंद आहे ना त्या नोंदीवरून ही कोण आहे ते बघा. मग आता अश्विन फोटो हातामध्ये घेतो. फोटो हातामध्ये घेतल्यावरती अश्विन बघायला लागतो. याच्यावरती तर आता मागे सायली सुभेदार असं लिहिलेलं आहे, हे कसं शक्य आहे? त्यावरती मधुभाऊ म्हणतात, तुम्ही विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण या सगळ्यामध्ये हे सत्य आहे की ही आहे साऊबाळ. साऊबाळांनी या सगळ्यामध्ये ज्या वेळेला आश्रमामध्ये एंट्री केली आणि त्यावेळेचा हा फोटो आहे आता मात्र. आणि अश्विन गडबडतो. यावरती प्रताप म्हणायला लागतो, मधुभाऊ तुम्हाला काय सांगायचं आहे? यावरती मधुभाऊ म्हणतात, या सगळ्यामध्ये हेच सत्य आहे की हा फोटो आहे ना हा सायलीचा आहे. आता मात्र या दोघांना धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात, मी ही गोष्ट तुम्हाला आत्ता सांगतोय कारण मला सुद्धा हे सत्य आत्ताच समजलेलं आहे आणि त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, सायलीच्या पायावरती असलेली लहानपणापासूनची खूण, यावरती तुळशीपात्राची खूण, यावरती अश्विन म्हणायला लागतो, ती तर खूण तन्वीच्या पायावरती आहे, मी बघितले ना. यावरती सांगायला लागतात मधुभाऊ, ती खोटारडी मुलगी आहे. आतापर्यंत या सगळ्यामध्ये जे काही खोटं नाटक करण्याचा प्रयत्न केलाय तो तिने केलाय, पण आता तरी डोळे उघडा. मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आश्रमाचं रजिस्टर मागवून घेणार आहे आणि ते आश्रमाचं रजिस्टर ज्या वेळेला समोर येईल त्यावेळेला मग खुलासा होईल. तुम्ही सगळ्यांना घेऊन या, फक्त तन्वीला काही सांगू नका. इकडे आता सायली आणि अर्जुन सगळ्यांच्या समोर येत सगळ्यांनाच फैलावर घेतात. मधुभाऊ म्हणतात, दरवेळेला माझ्या मुलीला खोटं ठरवलंय, माझ्या मुलीला खोटं ठरवत या सगळ्यामध्ये दरवेळेला माझी मुलगी कशी चुकीची आहे सायली हे दाखवलंय, पण या सगळ्यामध्ये मी आता दाखवायला आलोय ते म्हणजे तुमच्या या तन्वीचं काळं सत्य. तुमची तन्वी ही तन्वी नाहीच आहे. मुळातच आश्रमाचं रजिस्टर घेऊन अर्जुन सुभेदार आलेला असतो आणि त्यावेळेला आणि ते आश्रमाचं रजिस्टर घरच्यांना दाखवत मधुभाऊ म्हणतात, हे बघा, हा आहे प्रियाचा खरा फोटो. प्रिया लहानपणी ज्या वेळेला आमच्याकडे आली होती त्यावेळेचा फोटो आणि हा आहे माझ्या सायलीचा फोटो. असं म्हणत मधुभाऊंनी खूप मोठा खुलासा केल्यावरती आता सगळेजण हादरतात. आता प्रिया गडबडते, मधुभाऊ का खोटं बोलताय, का खोटं बोलताय तुम्ही या सगळ्यामध्ये? आता मला खोटं बोलण्यासाठी का हे करताय?
म्हणजे घरच्यांनी माझ्या विरोधात जावं म्हणून तुम्ही हे सगळं करताय. हे मधुभाऊ खोटारडे आहेत. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये कांगावा करायला लागते आणि ती या सगळ्यामध्ये बोलायला लागते. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मधुभाऊ खोटारडे आहेत ना, हे डॉक्युमेंट्स. ते कागद दाखवलेले असतात. अर्जुन ज्या वेळेला आश्रमाची डॉक्युमेंट्स दाखवतो त्यावेळेला सगळ्यांच्या पायाखालची जमीनच हादरते. मधुभाऊ सांगतात, आम्ही आमच्या आश्रमात ज्या वेळेला कोणी येईल ना, जे कोणी बाळ येईल त्याचं आम्ही डॉक्युमेंट्स करता. या सगळ्यामध्ये आता हे आहेत तन्वीचे डॉक्युमेंट्स म्हणजेच सायलीचे डॉक्युमेंट्स. सायली या या तारखेला या या मंदिराच्या इकडे सापडली होती आणि त्याच मंदिराच्या इथे तुमचा अपघात झाला होता आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये त्याच दिवशी अर्जुन आणि सायली यांचा बर्थडे एकत्र असतो. मग ही गोष्ट तुम्ही जर परस्परपणे विसरत असलात तरी आता ही गोष्ट महत्त्वाची ठरते. असं म्हणताच सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. यानंतर आता प्रियाचं डॉक्युमेंट्स मधुभाऊ सादर करतात आणि त्यानंतर ते सांगतात, ही आहे प्रिया मधुकर. प्रिया मधुकर हिचा हा ओरिजिनल फोटो. हा ओरिजिनल फोटो पाहिल्यावरती तुम्हाला समजेल ही तुमची तन्वी नाहीये आणि ही मुळातच मला त्या तारखेला भेटली नव्हती ज्या तारखेला रविराजांचा अपघात झालेला होता. ही मला भेटली होती म्हणजे ती 2 वर्षाची असताना. तुमची तन्वी तर 5 वर्षाची गेली होती. एक ना हजार. आता इकडे मधुभाऊ पुरावे सादर केल्यावरती प्रताप म्हणतो, काय चाललंय हे सगळं? अश्विन म्हणतो, डॅडा हेच सत्य आहे. अर्जुन म्हणतो, हो हेच सत्य आहे. यावरती आता प्रताप म्हणतो, मधुभाऊंनी मला दाखवला होता फोटो. तन्वी तू हे सगळं केलंस? यावरती प्रतिमा म्हणते, काय खरं काय खोटं? मग DNA taste, पायावरची खूण. यावरती सायली सांगायला लागते, माझ्या पायावरती तुळशीपत्र आहे, पण प्रियाच्या पायावरती कधीच तुळशीपत्राची खूण नव्हती. या वेळेला प्रतिमा म्हणते, असं कसं, आम्ही तर हे तुळशीपत्र पाहत होतो ना. मधुभाऊ म्हणतात, तुळशीपत्र खोटं बनवणं ही सोपी गोष्ट आहे हिच्यासाठी. हिने आतापर्यंत जितके फ्रॉड केलेत ना तितकेच सगळे फ्रॉड असेच आहेत. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये ही खोटारडी आहे आणि हिच्या खोटारडेपणाचा पर्दाफाश झालाय. माझी सायलीच तन्वी आहे. तिच्या पायावरती पहिल्यापासून तुळशीपत्र आहे. या रजिस्टरमध्ये नोंद आहे.
बघा, या रजिस्टरमध्ये सायली मधुकर हिची खूण, तिच्या पायावरती तुळशीपत्र आणि प्रिया मधुकर हिच्या पाठीवरती असलेला तीळ ही तिची जन्मखूण आहे. मग जर का या गोष्टी प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र असतं तर मग मी त्याच वेळेला प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र अशी खूण म्हणून लिहिलं असतं. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण चपापतात, खरंच आहे, म्हणजे 22 वर्षापूर्वीचे पुरावे कसे खोटे बोलणार? आता समजा मधुभाऊ खोटं बोलतात. इतक्यातच अश्विन खूप चिडतो. मला सगळेजण सांगत होते, मला सायली वहिनी आणि अर्जुन तू पण सांगत होतास, तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये या नालायक मुलीवरती विश्वास ठेवला. ही तन्वी नाही आणि उलट हिने आपल्या घरामध्ये येऊन सगळे तमाशे केले. नाही नाही, या सगळ्या गोष्टी मला समजल्याच नाहीत. यावरती अर्जुन म्हणतो, तुझ्या डोळ्यावरती आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधलेली होती. यावरती इकडे कल्पना म्हणते, मी खरंच चुकले, म्हणजे हे सगळं असं घडलंय. आता रविराज तोपर्यंत तिकडे आलेले असतात. आता रविराजांच्या समोर सत्य येतं. प्रिया चांगलीच गडबडते, त त प प करायला लागते. सत्याचा उलगडा झाल्यावरती सुभेदार किल्लेदार काय निर्णय घेणार, काय निर्णय घेणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब.